इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता 10वी, प्रकरण 1, इतिहास लेखन पाश्चात्त्य परंपरा. गतकाळात म्हणजेच भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची क्रमशः संगती लावून, क्रमशः संगती लावून म्हणजे एका घटनेनंतर कुठली घटना घडली, घटनांचा क्रम लावून त्यांचे आकलन करून घेणे या उद्दिष्टाने इतिहासाचे संशोधन, लेखन आणि अभ्यास केला जातो. आणि ही एक अखंडितपणे म्हणजेच वारंवार चालणारी, कंटिन्युअस चालणारी, ज्याचा शेवट कधीही होणार नाही अशी अखंडितपणे चालणारी प्रक्रिया असते. नमस्कार, मी देव बिरादार आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण इयत्ता 5वीपासनं व्हिडिओ नोट्स शृंखलेला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण इयत्ता 5वी ते इयत्ता 9वी व्हिडिओ नोट्स शृंखलेच्या नंतर आजपासून आपण इयत्ता 10वी इतिहासाच्या व्हिडिओ नोट्स शृंखलेला सुरुवात करत आहोत. आणि मागील इयत्तेप्रमाणे जेव्हा तुम्ही एखादी बाब जाणणे आवश्यक आहे तेव्हा तेव्हा ती मी बाब तुम्हाला पाठ्यपुस्तकाच्या बाहेर जाऊन सांगत राहीन. वैज्ञानिक शाखांमध्ये उपलब्ध ज्ञानाची सत्यता पडताळून पाहण्यासाठी प्रायोगिक पद्धती आणि प्रत्यक्ष निरीक्षणाचा अवलंब केला जातो. म्हणजेच कसं, आता आपण प्रयोगशाळेमध्ये पाहिलं असेल की HCl मध्ये ॲसिडमध्ये आपण लिटमस पेपर बुडवला तर कधी लाल लिटमस पेपर होतो किंवा कधी पिवळा होतो, किंवा मिठाच्या पाण्याला गरम केले असता त्याचे पाण्याचे बाष्पीभवन होते. हे आपण डोळ्यांनी पडताळून पाहू शकतो किंवा प्रयोगशाळेत ती प्रात्यक्षिक पद्धत करून जे आहे ते पाहू शकतो. अशा घटकांना जे आहे ते प्रायोगिक पद्धती किंवा प्रत्यक्ष निरीक्षण असं म्हटलं जातं. पण इतिहासाच्या बाबतीमध्ये जे आहेत ह्या प्रायोगिक पद्धती म्हणजेच काय, इतिहास संशोधनामध्ये या प्रायोगिक पद्धती प्रत्यक्ष निरीक्षण याचा अवलंब करणे शक्य नसते. आणि वैज्ञानिक शाखांमध्ये या पद्धतीच्या आधारे विविध घटनांच्या संदर्भातील सर्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि ते पुन्हा पुन्हा सिद्ध करता येणे शक्य असते. आणि मागे म्हटल्याप्रमाणे ही बाब जी आहे इतिहासाच्या बाबतीमध्ये शक्य नसते, कारण इतिहासातील घटना ज्या आहेत ते भूतकाळात किंवा गतकाळात घडून गेलेल्या असतात, तेव्हा त्यांच्या निरीक्षणासाठी आपण तेथे नसतो. जसं की आता आपण सिंधू संस्कृती किंवा वेदकालीन समाजव्यवस्थेबद्दलची आपण जेव्हा अभ्यास करत असतो तर वेदकालीन किंवा सिंधू संस्कृती आजची जी लोप पावलेली आहे तर तिथे आपण प्रत्यक्षात नसल्या तिथे आपण प्रत्यक्षात तिथे जात नाही आणि निरीक्षण करत नाही की बाबा सिंधू काळातील नगर रचना कशी होती. ही जी आहे आपल्याला इतिहासाच्या किंवा छाया उपलब्ध साधनाच्या साहाय्याने जे आहे ते अभ्यास करावा लागतो.
तेव्हा त्यांच्या निरीक्षणासाठी आपण तेथे नसतो व त्या घटनांची पुनरावृत्ती करता येत नाही. तसेच सार्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि व ते नियम सिद्ध करता येणे देखील शक्य नसते. आता सर्वप्रथम ऐतिहासिक दस्तावेज लिहिण्यासाठी ज्या भाषेचा आणि लिपीचा वापर केला गेला असेल त्यांचे वाचन करण्यासाठी आणि त्याचा अर्थ समजण्यासाठी ती भाषा आणि लिपी जाणणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. जसे की आता कुठलीही तुम्हाला स्पर्धात्मक परीक्षा द्यायची आहे तर स्पर्धा परीक्षेचं नाव, स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर आपण कुठल्या पोस्टसाठी क्वालिफाय करणार आहोत, म्हणजे कुठल्या पदासाठी आपण परीक्षा देत आहोत ते देखील माहिती असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या आपल्याला सिलेबस देखील माहिती असणे गरजेचं आहे. या अशाच बाबतीत जे आहेत ऐतिहासिक दस्तावेजाशी देखील संबंधित काही प्रिरिक्विजिट किंवा काही जे असतात मग क्वालिफिकेशन जे लागतात ते अशा असतात. त्यानंतर जे आहे ती भाषा आणि लिपी जाणणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. त्यानंतर अक्षरवटिका म्हणजे अक्षरांचे वळण, लेखकाची भाषाशैली, वापरलेल्या कागदाच्या निर्मितीचा काळ आणि कागदाचा प्रकार, अधिकारदर्शक मुद्रा यासारख्या विविध गोष्टींचे जाणकार संबंधित दस्तावेज अस्सल आहे की नाही हे ठरवण्यास मदत करू शकतात. जसं की आता कोणीही जर म्हटलं की हे एक ऐतिहासिक कालीन जे आहे ते शिलालेख आपल्याला सापडलेला आहे किंवा दस्तावेज सापडला आहे, तर त्याची या वरील आता सांगितल्याप्रमाणे जे आहे त्याची पडताळणी केली जाते. त्यानंतर इतिहासतज्ञ ऐतिहासिक संदर्भाच्या तौलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तावेजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी करू शकतात. इतिहास संशोधन पद्धती जे आहे त्याच्यामध्ये असते उपलब्ध ऐतिहासिक साधने, माहिती संदर्भ तपासणे, ऐतिहासिक माहितीचे संकलन, ऐतिहासिक बदलांना कारणीभूत असणाऱ्या प्रक्रियेचे स्वरूप अधोरेखित करणे, त्यांचे तौलनिक विश्लेषण करणे. जसे की सिंधू संस्कृती जी आहे की एखाद्या पुरा आल्या असल्यामुळे किंवा भूकंप झाल्यामुळे ती अख्खं नगरच्या नगर जे आहे ते जमिनीखाली गेलं, ह्याचं जे आहे ते हे घडण्यासाठी कुठले ऐतिहासिक बदल कारणीभूत होते किंवा काय प्रक्रिया झाली होती, हे एक तौलनिक विश्लेषण करून जे आहे ते आपल्याला आज सत्य समोर आलेलं आहे. विशिष्ट ऐतिहासिक घटनांच्या उपलब्ध माहितीचे स्थलकालात्मक संदर्भ तसेच ऐतिहासिक अभ्यास पद्धतीच्या विविध संकल्पनात्मक चौकटीचे आकलन करून घेणे. जसं की आपण म्हणतो की प्राचीन कालापासून जे आहे भारत देशाचा पाश्चिमात्य देशांशी व्यापार चालू होता, तर आपल्याला ह्याचं दस्तावेज कसं भेटतं की आपल्याला माहिती आहे की मेसोपोटेमियामधील देखील याच्या मध्ये देखील आपल्या या व्यापाराबद्दलचे संबंध असल्याचा दस्तावेज आपल्याला भेटलेला आहे. तसंच इसवी सनाच्या 5व्या 6व्या शतकामध्ये चीन देशाशी देखील आपले व्यापारी संबंध होते, हे देखील आपल्याला त्यांच्या देखील ऐतिहासिक संदर्भावरून आपल्याला ते साध्य झालेलं आहे. ऐतिहासिक संदर्भाशी निगडीत योग्य प्रश्नांची मांडणी करणे, संभाव्य परिकल्पना मांडणे, इतिहासाच्या साधनांचे चिकित्सक संशोधन करणे.
इतिहास संशोधनात सहाय्यभूत होणाऱ्या विविध ज्ञानशाखा व संस्था आहेत, जसं की पुरातत्व जे आहे, एखाद्या उत्खननामध्ये जर एखादी वस्तू सापडलेली असेल किंवा उत्खनन जे आहे एका विशिष्ट ठिकाणी, ऐतिहासिक ठिकाणी जे आहे ते पुरातत्व खातेच करत असतं किंवा मिळालेल्या दस्तऐवजाची पडताळणी जी आहे तेच हे खातं करत असतं. अभिलेखागार म्हणजे जे लिहिलेली जी पुस्तकं वगैरे आहेत यांची पडताळणी किंवा सापडलेली भांडी किंवा वस्तू यांची देखील जे विविध प्रकारे लिखाण वगैरे केले गेलं आहे त्याची माहिती, हस्तलिखितांचा अभ्यास, शिलालेखावरती जे पण भाषा वापरण्यात आलेली आहे त्याचा अभ्यास, पुराभिलेख, अक्षरवटिकाशास्त्र, भाषारचनाशास्त्र, नाणकशास्त्र म्हणजे एखाद्या विशिष्ट नाणे कुठल्या काळातील असतील याची देखील ज्ञान जे आहे ते नाणकशास्त्रावरून आपल्याला कळते. वंशावळीचा अभ्यास इत्यादी, म्हणजे वंशावळीमध्ये पहिला राजा कुठला होता, दुसरा राजा कुठला होता, तेव्हा कोण कोणाचा मुलगा होता, ही वंशावळ इत्यादी. इतिहास लेखनाची परंपरा. इतिहासात उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची मांडणी कशी केली जाते हे आपण पाहिलं. अशी इतिहासात उपलब्ध पुराव्याचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची मांडणी करण्याच्या लेखन पद्धतीला जे आहे इतिहास लेखन असे म्हणतात. अशा प्रकारे इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला जे आहे इतिहासकार असे म्हटले जाते. अर्थातच इतिहासाची मांडणी करताना जे आहे आपल्याला एका भूतकाळात घडून गेलेल्या घटनेची नोंद घेणे, तिचे ज्ञान प्राप्त करून घेणे इतिहासकाराला शक्य नसते. इतिहासाची मांडणी करताना इतिहासकार जे आहे भूतकाळातल्या कोणत्या घटनांची निवड करतो हे त्याला वाचकापर्यंत काय पोहोचवायचे आहे यावर अवलंबून असते. जसं की आता प्राचीन भारतीय समाजातील स्त्रियांचे जीवन जर आता किंवा प्राचीन भारतातील भारताचा इतर देशांशी असलेला व्यापार आणि उद्योगातील संबंध. आता इतिहासकाराला जे सांगायचं आहे त्याच्याशी संबंधित माहिती जो आहे तर त्याच्याशी संबंधित माहिती तो एकत्र करून घटकांची निवड करत असतो आणि त्याला काय त्याला वाचकांपर्यंत पोहोचवायचं आहे त्या अनुषंगाने इतिहासकार आपलं लिखाण करत असतात. निवडलेल्या घटना आणि त्यांची मांडणी करताना अवलंबलेला वैचारिक दृष्टिकोन या गोष्टी इतिहासकारांच्या लेखनाची शैली विकसित करतात. जगभरातील प्राचीन संस्कृतीमध्ये अशा प्रकारे इतिहास लेखन करण्याची परंपरा नव्हती पुढे, परंतु त्या लोकांनी भूतकाळाची जाणीव व जिज्ञासा नव्हती असे म्हणता येत नाही. तर एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीकडून ऐकलेल्या पूर्वजांच्या जीवनाच्या पराक्रमाच्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता त्या काळीही भासत होती.
जसं की आपण वैदिक काळामध्ये ऐकलेलं आहे की गुरुपाशी बसून जे आहे मौखिक साधनांद्वारे किंवा गुरुनी सांगितलेले श्लोक वगैरे पाठ करून जे आहे ते एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत ज्ञान जे आहे ते ट्रान्सफर होत असतं. गुहचित्राद्वारे स्मृतींचे जतन, कहाण्यांचे कथन, गीत आणि पोवाड्यांचे गायन यासारख्या परंपरा जगभरातील संस्कृतीमध्ये अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात होत्या. आधुनिक इतिहास लेखनात त्या परंपराच्या साधनाच्या स्वरूपात उपयोग केला जातो. स्क्रीनवर जे आहे ते एक फ्रान्स येथील लुव्र या संग्रहालयातील सर्वाधिक एक प्राचीन शिलालेख दाखवलेला आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर या चित्रामध्ये जे आहे हातात ढाल आणि भाला घेतलेल्या सैनिकांची जी आहे एक शिस्तबद्ध रांग आणि त्यांचे नेतृत्व करणारे सेनानी दिसत आहेत. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याची परंपराची सुरुवात जी आहे मेसोपोटेमियातील सुमेर संस्कृतीमध्ये झाली असे सद्य परिस्थितीत म्हणता येईल. सुमेर साम्राज्यात होऊन गेलेले राजे, त्यांच्यामधील संघर्षाच्या कहाण्या यांची वर्णने तत्कालीन शिलालेखांमध्ये त्याचं जतन केलेलं आहे आणि असेच शिलालेख भारतामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्यातील सर्वाधिक प्राचीन शिलालेख सुमारे 4500 वर्षापूर्वी सुमेरमधील दोन राज्यांमध्ये झालेल्या युद्धाची नोंद करणारा असून तो सध्या फ्रान्समधील लुव्र या जगप्रसिद्ध संग्रहालयात ठेवला आहे. आणि भारतामध्ये जी शिलालेख भेटलेली आहे ते दिल्ली, पुणे, मुंबई येथील जे संग्रहालयामध्ये देखील ते ठेवलेली आहेत. आधुनिक इतिहास लेखन. आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीचे चार मुख्य वैशिष्ट्ये सांगितली जातात. ती म्हणजे ही पद्धत शास्त्रशुद्ध आहे, तिची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. हे प्रश्न मानव केंद्रित असतात, म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीसंबंधी असतात. इतिहासात या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो, त्यामुळे इतिहासाची मांडणी तर्कसंगत असते. मानव जातीने भूतकाळात केलेल्या कृतीच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. आता समजा की विशिष्ट एखादं एक जर नाणं सापडलेलं असेल तर ते नाणं कुठल्या राज्यघराण्याशी संबंधित आहे किंवा त्याच्याशी संबंधित कुठलं अजून एखादं नाणं आहे का ज्याच्यावरती त्याच लिपीचा वापर करण्यात आलेला आहे किंवा चित्रांचा वापर करण्यात आला आहे का, आणि ते नाणं कुठल्या धातूचं आहे, त्याच्यानुसार देखील आपल्याला त्या साम्राज्याची आपल्याला आर्थिक स्थिती समजते. हे आपण मागील इयत्तेमध्ये देखील याचा अभ्यास केलेला आहे. या सर्व प्रश्नांच्या आधारे जे आहे ते त्यामुळेच जे आहे ही पद्धत जी आहे ती शास्त्रशुद्ध पद्धत आहे.
वरील वैशिष्ट्यांनी युक्त असलेल्या आधुनिक इतिहास लेखनाच्या परंपरेची बीजे प्राचीन ग्रीक इतिहासकारांच्या लेखनात आढळतात असे मानले जाते. हिस्ट्री हा शब्द ग्रीक भाषेतील आहे. इसवी सन पूर्व 5व्या शतकात तो प्रथम त्याच्या the histories शतकात होऊन गेलेल्या हिरोडोटस या ग्रीक इतिहासकाराने तो प्रथम त्याच्या the histories या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला, म्हणजे पुस्तकाच्या नावासाठी किंवा ग्रंथाच्या नावासाठी वापरला. युरोपमधील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन. इसवी सनाच्या 18व्या शतकाच्या काळापर्यंत ज्या युरोपमध्ये तत्वज्ञान आणि विज्ञान या क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती झाली होती आणि आपण हे मागील ते देखील पाहिले आहे की तिथे मशिनरीचा शोध लागला, कसा लागला होता, हे याबद्दलची देखील आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. वैज्ञानिक पद्धतीचा उपयोग करून सामाजिक आणि ऐतिहासिक वास्तवांची चाही अभ्यास करता येणे शक्य आहे असा विश्वास विचारवंतांना वाटू लागला. पुढील काळात युरोप, अमेरिकेमध्ये इतिहास आणि इतिहासलेखन या विषयासंबंधी खूप विचारमंथन झाले. इतिहास लेखनामध्ये वस्तुनिष्ठेला महत्त्व येत गेले. 18व्या शतकाच्या आधी युरोपमधील विद्यापीठांमध्ये सर्वत्र ईश्वरविषयक चर्चा आणि तत्संबंधीचे तत्वज्ञान या विषयांनाच अधिक महत्त्व दिले गेले होते. परंतु हे चित्र जे आहे हळूहळू बदलू लागले. इसवी सन 1737 मध्ये जर्मनीमधील गॉटिंगेन विद्यापीठाची स्थापना झाली. या विद्यापीठात प्रथमच इतिहास या विषयाला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले. त्यापाठोपाठ जर्मनीमधील इतर विद्यापीठेही इतिहासाच्या अभ्यासाची केंद्र बनली. महत्त्वाचे विचारवंत. इतिहास लेखनाचे शास्त्र विकसित होण्यात अनेक विचारवंताचा हातभार लागला. त्यातील काही महत्त्वाच्या विचारवंताची आपण थोडक्यात थोडीशी माहिती घेऊया. रेने देकार्त, इसवी सन 1596 ते 1650. इतिहास लेखनासाठी वापरल्या जाणाऱ्या ऐतिहासिक साधनांची, विशेषतः कागदपत्राची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे असे मत आग्रहाने मांडले जात होते. त्यामध्ये रेने देकार्त हा फ्रेंच तत्वज्ञ अग्रभागी होता. त्यांनी लिहिलेल्या डिस्कोर्स ऑन the method या ग्रंथातील एक नियम शास्त्रशुद्ध संशोधनाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा मानला जातो. एखादी गोष्ट सत्य आहे असे निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत त्याचा स्वीकार कदापि करू नये हा नियम आहे. म्हणजे जर एखादी गोष्ट खरी आहे, खरी आहे की नाही, जोपर्यंत हे मनाला आपल्याला तोपर्यंत त्याचं पटत नाही किंवा त्याच्याशी संबंधित पुरावे मिळत नाही तोपर्यंत ती कधीही स्वीकारू नये. वॉल्टेअरचे मूळ नाव फ्रान्सवा मरी अरू असे होते. वॉल्टेअर या फ्रेंच तत्वज्ञानाने इतिहास लेखनासाठी केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच लक्ष केंद्रित न करता तत्कालीन समाजाच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती इत्यादी गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे हा विचार मांडला. त्यामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण विचार व्हायला हवा हा विचार पुढे आला. त्या दृष्टीने वॉल्टेअर आधुनिक इतिहास लेखनाचा जनक होता असे म्हणता येईल. आणि कोण कोण इतिहासाचा जनक किंवा खगोलशास्त्राचा जनक किंवा ॲटॉमिक थेरीचा जनक, हे जेवढे जेवढे जनक आहेत तर त्या जनकांची नावं जी आहेत ती तुम्ही एका एका पेजवरती तुम्ही लिहून काढून किंवा ते तुम्ही नेहमीच चाळत राहा. जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगल, इसवी सन 1770 ते 1831. या जर्मन तत्वज्ञानाने ऐतिहासिक वास्तव्य तर्कशुद्ध पद्धतीने मांडले गेले पाहिजे यावर भर दिला. इतिहासातील घटनाक्रम प्रगतीचे टप्पे दर्शवणारा असतो. त्याचबरोबर इतिहासाची मांडणी इतिहासकाराला वेळोवेळी उपलब्ध होत असलेल्या पुराव्यानुसार बदलत जाणे स्वाभाविक असते असे प्रतिपादन त्यांनी केले. आता काही भारतामध्ये पहिल्यांदा काही जी उत्खननामध्ये काही गोष्टी सापडल्या, त्याच्यानंतर त्याच्याशी संबंधित पुरावे आता देखील काही आपल्याला गुजरातमध्ये उत्खननामध्ये देखील सापडले आहेत. त्यानुसार जे आहेत ते कालानुसार जे आहेत ते पहिल्यांदा इतिहासकारांना जे मत वाटले, त्याच्यानंतर सापडलेले दुसरे पुरावे याच्यानुसार जे आहे ते थोडंसं त्यांच्यामध्ये स्वाभाविकच त्याच्यामध्ये आहे ते बदल होत जात असतात. त्यांच्या विवेचनामुळे इतिहासांच्या अभ्यास पद्धती विज्ञानांच्या पद्धतीपेक्षा वेगळ्या असल्या तरी त्या कमी प्रतीच्या नाहीत अशी अनेक तत्वज्ञांची खात्री पटली. एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्स या ग्रंथामध्ये त्याची व्याख्याने आणि लेख याचे संकलन आहे. हे एखादे ग्रंथ किंवा पुस्तक एखाद्या परकीय विचारवंतांनी जर लिहिलेलं असेल तर त्याची देखील नावं ते लक्षात ठेवणं महत्त्वाची आहे. कारण की पेन्सिल एखादा शोध जे कुणी लावला, जसं की विज्ञानामध्ये पेन्सिलीनचा शोध कुणी लावला किंवा एखाद्या व्हायरसचा शोध कुणी लावला, यावरती जे आहे ते आयोग प्रश्न विचारू शकतो. त्याशी निगडीत इतिहासामध्ये देखील प्रश्न विचारण्याची शक्यता नाकारता येत नाही. हेगेलच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट. या पद्धतीला द्वंद्ववाद, डायलेक्टिक्स असे म्हटले जाते. या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानुसार त्या सिद्धांताला छेद देणाऱ्या प्रतिसिद्धांत मांडला जातो. म्हणजे जर कोणी म्हटलं की एखादी गोष्ट खरी आहे तर त्याच्या विरोधात ही गोष्ट खोटी आहे असा एक सिद्धांत मांडून त्याला ते खरं नाही आहे हे प्रूव्ह करण्यासाठीचे काही एव्हिडन्सेस किंवा साधने देऊन ती बाब सत्य नाही आहे हे प्रूव्ह करणे. त्या दोन्ही सिद्धांताच्या तर्काधिनिष्ठ उहापोहानंतर त्या दोहांचे सार ज्यात सामावले आहे अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते. म्हणजे ह्या दोन्हीपैकी ज्याचे पुरावे जास्त चांगले असतील किंवा स्ट्रॉंग वाटतील त्याच्यानुसार त्याची मांडणी करणे. लिओपॉल्ड वॉन रांके 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठातील लिओपॉल्ड वॉन रांके याच्या विचाराचा प्रभाव होता. त्याने इतिहास संशोधनाची चिकित्सक पद्धती कशी असावी हे सांगितले. मूळ दस्तावेजाच्या आधारे झालेली माहिती ही सर्वाधिक महत्त्वाची आहे यावर त्यांनी भर दिला. तसेच ऐतिहासिक घटनांशी संबंधित असलेल्या सर्व प्रकारची कागदपत्रे आणि दस्तावेज याचा कसून शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे त्याने सांगितले. अशा पद्धतीने ऐतिहासिक सत्यापर्यंत पोहोचता येणे शक्य आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इतिहास लेखनातील काल्पनिकतेवर त्यांनी टीका केली. त्याने जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर दिला. The theory and practice of history आणि the secret of world history या ग्रंथामध्ये त्याच्या विविध लेखांचे संकलन आहे. कार्ल मार्क्स 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कार्ल मार्क्स यांनी मांडलेल्या सिद्धांतामुळे इतिहासाच्या दृष्टिकोनात महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. आणि बहुतांश तुम्ही कार्ल मार्क्स बद्दल थोडक्यात काही ना काही तुम्ही ऐकलेलं असेल. इतिहास अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. माणसा माणसांमधील नातेसंबंध त्याच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर अवलंबून असतात. समाजातील वेगवेगळ्या घटकांना ही साधने समप्रमाणात उपलब्ध होत नाही. त्यातून समाजाची वर्गावर आधारित विषम विभागणी होऊन वर्ग संघर्ष निर्माण होतो. मानवी इतिहास अशाच वर्ग संघर्षाचा इतिहास असून ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गाचे आर्थिक शोषण करतो अशी मांडणी त्यांनी केली. त्याचा दास कॅपिटल हा ग्रंथ जगप्रसिद्ध आहे. ॲनल्स प्रणाली. 20व्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते या अनुषंगाने राजकारण, मत्स्यगिरी, युद्ध याच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी, समूहाची मानसिकता यासारख्या विषयाचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. आणि आता आपण जेव्हा स्पर्धात्मक परीक्षेचा अभ्यास करतो त्यावेळेस देखील आपल्याला ह्या बाबी आपण ज्या आहेत त्या प्राचीन काळातील लोकजीवन, शेती, व्यवसाय, व्यवहार, तंत्रज्ञान, दळणवळण इत्यादीचा देखील अभ्यास करत असतो.
ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. स्त्रीवादी इतिहासलेखन. स्त्रीवादी इतिहासलेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. म्हणजे की प्राचीन भारतातील स्त्रियांचे जीवन असं जर इतिहासकारांना त्यावरती लेख लिहायचा असेल तर तो स्त्रियांशी संबंधित त्या काळामध्ये आणि समाजामध्ये चालू असलेल्या चालीरीती याबद्दलची माहिती तिथे त्याचे लिखाण किंवा संबंधित दस्तावेज देऊन जे आहे त्याची इतिहासाची पुनर्रचना करणे याला हे एक जे आहे ते स्त्रीवादी इतिहास लेखनाचे एक उदाहरण आहे. सीमा द बोलवा या फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यासारख्या विविध पैलूंचा सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले. 1990 नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेलेला दिसतो. मायकल फुको इसवी सन 1926 ते 1984. 20व्या शतकातील फ्रेंच इतिहासकार मायकल फुको याच्या लिखाणातून इतिहास लेखनाची एक नवी संकल्पना पुढे आली. त्याच्या आर्कॉलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्याने इतिहासाची कालक्रमानुसार अखंड मागणी करण्याची पद्धत चुकीची आहे असे प्रतिपादन केले. पुरातत्वामध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतराचे म्हणजे परावर्तनाचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो याकडे त्याने लक्ष वेधले. फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले. इतिहासकारांनी पूर्वी विचारात न घेतलेल्या मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यासारख्या विषयांचा त्यांनी इतिहासाच्या दृष्टीतून विचार केला. आधुनिक इतिहास लेखनाची व्याप्ती अशा रीतीने सतत विस्तारित गेली. साहित्य, स्थापत्य, शिल्पकला, चित्रकला, संगीतकला, नृत्यकला, नाट्यकला, चित्रपट निर्मिती, दूरदर्शन यासारख्या विविध विषयांचे स्वतंत्र इतिहास लिहिले जाऊ लागले. हा प्रकरण तुम्हाला कसा वाटला? या प्रकरणामधील नोट्स तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्ही प्रथमतः जर आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देत असाल तर इयत्ता 5वी ते इयत्ता 9वीच्या इतिहासाच्या व्हिडिओ नोट्स च्या व्हिडिओला भेट द्यायला किंवा आणि पाहायला विसरू नका. धन्यवाद.